हॅलो, Pratibha Kitchen स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कटाची आमटी किंवा सार. आमच्या इकडे सार म्हणते, तुमच्या इकडे काय म्हणते सांगा मला. आता हे बघा, मस्त झालेली आहे. इथं मसाला मी वापरला नाहीये, बिना मसाल्याची सार बनवला आहे. हे हे बघू शकता तुम्ही. आणि मस्त तरी आलेली आहे, एकदम चमचमीत झणझणीत झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे मी. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी डाळ घेतली आहे एक एक वाटी. तर ही डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि चार पाच शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. इथे बघा, आता मी गॅसवर ठेवला आहे कुकर. आता इथे आपण मसाले भाजून घेऊया. इथे बघा, मी थोडंसं खोबरं घेतलं आहे. खोबरं आपण छान भाजून घेऊया. हे खोबरं आपलं छान भाजलं आहे. याच्यामध्येच आपण एक बिडगी मिरची आणि दोन तीन लवंगी मिरची घेतले आहेत. जर तुमच्याकडनं कांदा लसूण मसाला असेल तर ह्या मिरच्या टाकायची गरज नाहीये. आता माझ्याकडचा कांदा लसूण मसाला संपला होता म्हणून इथे मी मिरच्या ऍड केल्या आहेत. आणि थोडंसं धने पाव धने पण आपण भाजून घेणार आहोत. हे कमी गॅसवरच आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे, पण सार खरंच खूप मस्त झाला होता. तुम्ही नक्की करून बघा. आणि हे चार माणसासाठी मी बनवलं आहे. तर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर थोडंसं खोबरं आणि धने आणि कांदा थोडासा वाढून घ्या. बस एवढं मसाले तुम्ही वाढून घ्या, म्हणजे परफेक्ट होईल तुमची पण सार किंवा कटाची आमटी. इथं बघा, मीडियम साईजचा मी कांदा घेतला आहे. तो कांदा पण आपण छान भाजून घेऊया. आता हे बघा, मी मसाले काढून घेतले आहे आपले धने आणि खोबरं आणि लाल मिरची मस्त मिक्सरमधून काढून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. आता कांदा पण आपला छान भाजून झालेला आहे. हे पण आपण मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, हे कांदा पण मस्त काढून घेतला आहे. व्होल्टेज थोडंसं कमी असल्यामुळे जास्त बारीक नाही झालेलं, बघू शकता तुम्ही. लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे, म्हणून ते जास्त कांदा बारीक झाला नव्हता. इथे बघा, आपली डाळ पण छान व्यवस्थित शिजली आहे. आता आपण हे डाळीचं डाळीचं पाणी आपण एका कढईमध्ये काढून घेऊया. हे बघू शकता, हे वाटीमध्ये काढून घेऊया आपण. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आणि स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे. खरंच तुम्ही करून बघा आणि खूप मस्त झालं होतं सार. आता इथे बघा, तेल मी चार माप तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकणार आहोत आणि हे आपले मसाले पण टाकायचे आहेत. हे मसाले तुम्ही बघू शकता, मी थोडासा कढीपत्ता पण घेतला आहे. पहिल्यांदा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचंय आणि मग गॅस कमी करायचा, मग कमी गॅसवर फोडणी द्यायची आपल्याला. इथे बघा, मी जिरं टाकलं, नंतर थोडासा कढीपत्ता टाकला आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा अर्धा चम्मच कांदा सॉरी लसूण अद्रक पेस्ट टाकली आहे. आता हे मिक्स करून घेऊया सगळं व्यवस्थित. आता याच्यामध्येच आपल्याला कांदा भाजलेला कांदा मिक्सरमधून काढला होता ना, ते पण टाकून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल जेव्हा व्यवस्थित कडकडीत गरम झालं ना म्हणजे आपली फोडणी पण छान बसते आणि म्हणजे खायला एकदम चमचमीत आणि टेस्टी होते. म्हणून तेल छान पहिल्यांदा गरम होऊ द्यायचे. आता मी याच्यामध्ये आपला मसाला टाकला आहे. धने, खोबरं आणि लाल मिरच्या आपण जे मिक्सर भाजलेल्या मिक्सरमधून काढल्यात ना ते टाकलं आहे आणि थोडंसं एक चम्मच लाल तिखट टाकलं आहे. आता हे छान आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि थोडीशी हळद पण टाकायची आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता कलर खूप मस्त आलेला आहे आणि खायला पण तेवढंच टेस्टी झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपण ते डाळीचं पाणी पण टाकणार आहोत. इथे एक वाटी डाळीचं पाणी घेतलं आहे मी, पण आपल्याला पाणी सुद्धा नॉर्मल पाणी सुद्धा ऍड करायचं आहे. हे बघू शकता मस्त झणझणीत अशी फोडणी दिली आहे. आता हे याच्यामध्ये मी थोडंसं आपण जे डाळ आपण शिजवली होती ना ते थोडंसं पुरणासाठी मी बारीक केली होती ना ते पण थोडंसं मी याच्यामध्ये ऍड करत आहे, कारण आपली जास्त पातळ होणार नाही आपला सार, म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जी डाळ जी आपण बारीक केलेली बारीक केलेली आहे ना ते पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता खरंच खायला खूप मस्त लागतो सार किंवा कटाची आमटी मस्त होते, भातासोबत वगैरे खूप छान लागते. हे बघा मस्त उकळी आलेली आहे. तर आता आपण अजून थोडा वेळ शिजू देणार आहोत, कारण हे व्यवस्थित एकजीव अजून झालेली नाहीये, पण अजून आपण थोडं दोन तीन मिनिटं शिजू देणार आहोत. हे बघू शकता मस्त तरी आलेली आहे आणि दिसायला पण मस्त दिसते का नाही, चमचमीत आणि झणझणीत. हे बघू शकता तुम्ही आता मस्त एकजीव झालेली आहे. आता हे आपण गॅस बंद करूया आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकूया याच्यावर आपण. चार माणसाला मस्त पुरते एवढी बनवले आहे मी, तुम्ही पण करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. हे बघू शकता तुम्ही खरंच खूप मस्त झाली होती. ओके बाय. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. Okay bye.